अरे मला तर लय काळजी लागून राहिली बाबा. तर लंपीची बी साथ आहे ना सध्याला, काही समजानाच काय झालं गाईला. जय जय. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता मी आलो गोट्यात. इथून पुढं ना थंडी व्हायला सुरुवात झाली बरं का. इथून पुढे लई थंडी व्हायला लागली, म्हणजे आजच भरपूर थंडी आहे आणि इथून पुढे पण रोज राहीन. आजपासून थंडी वाढली, कारण आता आबळायचं कमी झाले ना आणि पाऊस पण थांबलाय, तर त्याच्यामुळे इथून पुढे थंडी चालू झाली. सगळं सगळे गायांचं चालू आहे आराम. बऱ्यापैकी सगळ्याच बसल्यात. तर राणी बसली, देवशेनी बसली आणि ही देवशेनी नाही, हिचं नाव शुभश्री, ही शुभश्री बसली, इकडं लाली बसली आणि प हरणे आणि गंगा बसल्यात. म्हणजे पूर्ण गोटा बसलाय, फक्त देवशेनी आणि वृंदाच उभे आहेत. ही देवशेनी आणि इकडे हिची आई, ही वृंदा, दोघीच उभे आहेत. नाही तर गोटा बसलाय. आई घरासमोर सडा टाकते सकाळ सकाळी. वृंदा बाय वृंदे, काय चल रहा है? सकाळ सकाळी उभी. आणि गव्हाणीत तर ह्यांना खाण्यासाठी काहीच नाही सध्याला. आता थोड्या वेळाने लाईट आल्यावर टाकू यांना खायला. मी आता आपल्या हरभऱ्याच्या शेतात आलोय ना, तर तुम्हाला हरभरा कसा उगवला दाखवतो. हे बघा, इथं हे हरभरा उगवलाय. आपल्याला कालच कमेंट आली होती हरभरा उगवला का, तर हे बघा हरभरा उगवायला लागलाय आणि हरभऱ्याच्या लाईन पण दिसत आहेत. तर हे बघा, ही हरभऱ्याची लाईन आहे, ही अशी अशी उगवत चालली आणि फोनमध्ये थोडी थोडी दिसतीये पण. हे बघा, ह्या दोन लाईनी हरभऱ्याच्या. तसं पूर्ण शेतातला हरभरा उगवलाय. तो हायब्रिड होता ना तो चण्याचा, तर तो पण उगवलाय. आणि इकडं आपला गावरान होता डाळीसाठी आपण घरी पेरलेला, तर तो पण उगवलाय. आणि खालच्या शेतात ज्वारी उगवली, ज्वारी पण चांगली उगवली. फक्त दोन जागा त्या बोरीच्या झाडाखाली आणि ह्या मोठ्या लिंबाच्या झाडाखाली उगवली नाही, नाही तर बाकी पूर्ण शेतात ज्वारी चांगली उगवली. वरच्या गोट गोठ्यातले गुरं तर सगळे बसलेत. आणखीन बगळे किती सकाळ सकाळी आले होते, पाच सहा बगळे <coughs> गोचीड खायला. आणि तिथं गांडूळ पण उघडे असतात ना काही, तर ते गांडूळ पण खातात. वरच्या गोठ्यातले गुरं तर सगळे बसलेत आता. आता आपले गुरं खाऊन बसलेत. सकाळी ह्यांना भुसा खायला टाकला होता, भुसा तर सगळा खाल्लाय. आता कुट्टी करायची, तर मी कुट्टी कालच्या आणि कॅरेट मध्ये भरून घेतो. भैया लावतोय नेपेर बाबा, बाय कमी कमी लाव. आता हे ने भरला ना कॅरेट, थांबा त्याला असं ओढावं लागतंय. परत सुरत लावा.
आता कुट्टी चांगली होती बरं का, ब्लेडचं काम केल्यापासून कुट्टी चांगली होती, एकदम भुस्सा होतोय. हे बघा कुट्टी चालू होती, अर्ध्यातच लाईट गेली, पण जेवढी कुट्टी झाली तेवढी त्या गुरांना खायला टाकून घेतली. ही गाय जर आजारी आपली तर त्याच्यामुळे हिला बाहेर आणले, कारण ही गव गव्हाणीत खात नव्हती ना, तर म्हटलं आजारीच आहे. हे बघा तिला खायचं नाही, आजारीच आहे राहू काहीतरी. ही हिचं नाव देवशयनी. लय दिवस अशी एकटी बाहेर काढली. आधी आम्ही एकटे एकटेच गुरं बाहेर काढायचो, पण आता आपण चरायला सोडतो ना, तर त्याच्यामुळं जास्त काय लक्षच जात नाही यांच्याकडे. डायरेक्ट चरायला सोडताना जवळ जातो ना. पण आता हे खात नव्हतं तर लक्षात आलं. हिच्या नागपुड्या पण ओल्यात, नागपुड्या कोरड्या असल्या म्हणतात ताप आली. सकाळी मी उठलो तर पाच वाजता मी उठलेलीच होती, तेव्हापासून मी बसलेली बघितली नाही पाच वाजल्यापासून. मग काय माहिती वृंदान ह्या दोघी उभेच होते पाच वाजता. ए खा ना.
काल अलीकडं पाय बघ बरं, तिने लय पाय बी दिलाय तो दोन तीन
कशावर, कोणत्या पायावर?
त्या पायावर.
अरे मला तर लय काळजी लागून राहिली बाबा. तर लंपीची बी साथ आहे ना सध्याला. इकडं वस्तीवर लय लंपी पसरलाय, लंपी आजार. पण तसे काय लक्षणं वाटत नाहीत, कारण कुठं गाठे वगैरे आल्या नाहीत आणि शरीराला कुठं सूज नाही, त्याच्यामुळे लंपी तर नाही. पण काय झालं असेल काय माहिती, काय समजानाच काय झालं गाईला. जय जय तिकडे सावलीला बांधतो हिला झाडाखाली, करावून देऊ कोट्यात. चला हिला जाग्या बांधतो. हे बघा बाकी गुरांना आपण नेपेरची कुट्टी टाकली. हिला मी आणतो जागेवर, कारण खाय खात तर काहीच नाही ती, पण दुसरीकडे नको तिला सेपरेट म्हणल्यावर तिला करमायचं नाही इकडं म्हणल्यावर. आणि इकडे ही राणीला काय झाले, राणी बी खात नाही. हे बघा राणी पण नुसतं बघत ही. काय नेपेर नेपेरची कुट्टी आवडत नसेल नाही तर भैया निबार बी झालंय ना आता.
मी बाहेर झालाय महागून.
पण राणीचा मूड तरी फ्रेश वाटतो रे, कान वगैरे व्यवस्थित आहे सगळी. राणी फ्रेश तरी वाटते, खात नाही.
पंधरा वीस दिवसात पुन्हा खायला.
पण ती बघा ना एकदम, ती आता मी मोकळी सोडली ना देवशिनी तरी त्याच जागेवर थांबली ती, मोकळी सोडली तरी. आणि राणीला बी खायचं नाही, काय माहिती काय झालंय. शुभश्री ही आपली गाभण गाय बरं का. ए थांब ना, मारती काय मला, थांब. हम्म. तिला आता तिच्या जागेवर बांधले. सा मी काय केलं होतं, जरा जागा बदलली होती, म्हणजे ह्या दोघांची जास्त गर्दी व्हायला लागली ना, आणि शुभश्री गाभण आहे, तिला जरा जास्त जागा मोकळी पाहिजे बसायला, तर त्याच्यामुळे देवशयनीची मी जागा बदलली होती. तिला इथलं सोडून इकडं वृंदाच्या बाजूला बांधलं होतं, म्हणजे इथे एक कडेरी कमी ना, आणि इथं जागा पण जास्त आहे पलीकडून वृंदाच्या आणि गंगाच्या मध्ये, त्याच्यामुळे इथं बांधलं होतं मी देवशयनीला. पण परत आता तिला तिच्या जागेवर बांधले, पण ती आजारीच आहे, जरा शांत आहे.
ही आणि सोबत इकडं राणी पण खात नाही. मे बी राणीला आवडत नसेल काय माहीत, पण लंपीचं तर तसं काय वाटत नाही कुठं सुजलेली किंवा चट्टे वगैरे, कारण लंपी लय भयान आजार आहे आणि आपल्या वस्तीवर तर लय आलाय सध्याला. ए राणी खाना, पण राणी तरी जरा फ्रेश वाटते रे. राणी शुभश्री खाते, बाकी सगळे खातात. देवशयनी आणि राणी दोघे खात नाहीत, बाकी खातात सगळ्या. इकडं आता चिमण्याला टाकलाय घास आणि सरजाला टाकायचं. ए सरजे माग सर, बैल मा सरजे सरक माग माग सरक, किती ढकलू तुला, सरक सरक सरक. हा धर खाली बघ की बास. एवढा चिमण्याला खाऊ दे, चिमण्या जरा व्यवस्थित खातो घास. धर तुला एवढा घास बस. आता ह्याच्यानंतर एवढा घास खाल्ला ना, त्यांना मी सकाळी पण घास टाकला होता, एवढा घास खाल्ला ना परत मग बैलांना कुट्टी टाकायची, तेवढा घास खाऊन द्यायचा बैलांना. आज पण मी आपला राजमा पेरला होता ना, थोडंसं एका कोपऱ्यात राजमा होता बघा, तर त्या राजम्याच्या शेताला उथाणायचे. त्याच्यामुळे हिर्या उठ ना, हिर्याला तर मी सकाळी टा- घास टाकला होता, तो त्यांनी सकाळचाच घास खाल्ला नाही, पण तो पाणी पिऊन बसलाय. थोडा सोयाबीनचा भुसा खाल्ला त्यांनी सकाळी, त्याच्यानंतर त्याला पाणी पाजून आणले, पाणी पिऊन बसलाय तो. इकडं चालू आपल्याला लाल का नेपेर भिजवायचा. हे बघा इथं पाणी गळतंय बरं का नेपेरमध्ये, इथं म्हणजे थोडं थोडं पाणी इथं गळतंय, थोडं तिकडं समोर गळतंय आणि जास्त पाणी तिकडं पाठीमागं हिरव्या नेपेरमध्ये गळतंय. मला वाटतं भैयानीच असं थोडं थोडं पाणी लावलंय काय की, म्हणजे सारखं लक्ष द्यायला लागू गरज पडणार नाही. आता हरण्याला पाण्यावर सोडले. काय झालं आता दुपारी फोनला चार्जिंग नव्हती, म्हणजे सकाळपासून थोडं लाईटचा प्रॉब्लेम आहे. थ्री फेज लाईट आली होती, कुट्टी करायची लाईट आली होती, पण सिंगल फेज घरच्या लाईटचा प्रॉब्लेम होता, म्हणजे गावात प्रॉब्लेम झाला होता, तर त्याच्यामुळे व्हिडिओ बनवलाच नाही. आत्ता फोन आणलाय मी, चार्जिंगला लावला होता आत्या आत्याच्या घरी, आत्याकडे इन्व्हर्टर आहे ना, तर त्याच्यामुळं. ए चल अरे हुबडी चल, बस बस थांब. दिवसभर लाईट नाही, त्याच्यामुळे हौदाची लेवल पण खाली गेली. आज हौद भरायचा होता पण लाईटीमुळे भरला नाही. पण येत आहे हरण्याच्या तोंड तोंडाला पाणी येत आहे आणि हिऱ्याचं पण तोंड पुरतं एवढं हौद खाली असलं तरी. फक्त थोडंसं दम्मा दम्मन पिवावं लागते का नाही हरण्या. चल आता तुला मोकळा सोडणार नाही, नाही तर तू काय करतो दुसरीकडे जातो. ए हरणे चल. ए शुभश्री, आता गुरं आलेत बरं का, गुरांना आज थोडा उशीर झाला यायला, पण आलेत. कारण काटणातून निघलं ना तरी पंधरा मिनटं लागतात आणि पंधरा मिनटात अंधार पडतोच, कारण की आता सूर्य मावळायला लागला ना लय लवकर मावळतो आणि उजेड व्हायला लागला ना तरी पण लय लवकर उजेड होतो. शुभश्री चल ये इकडे, चल ये शुभश्री. ये गाय ह्याच्यातली देवशयनी पलीकडे लास्टला, तिला पण बांधतो मी, एक एक करून बांधतो सगळ्यांना. राणी चल, तुझा पहिला नंबर, ये ये पुढे चल.
आता संध्याकाळी चुलीवर चालू आहे आपलं दूध आटवायचं. हे आपल्या वृंदाचं आणि गंगाचं दूध आहे. आई आतापर्यंत आई आटवत होती, म्हणजे घ ह्याला उकळून घ्यायचे आणि ह्याचा खवा होईपर्यंत ह्याला आटवायचे. आता आई जेवण करायला गेली आणि मी जेवण करून आलो आहे. मग हे आटेपर्यंत तरी ह्याला आणखीन एक वीस पंचवीस मिनटं लागतील हे पूर्ण दूध आटायला. तरी आता आईने बरंच आटवलं, ह्याच्यात डबल दूध होतं, आता अर्ध्याने झाले. आता काय वीस मिनटात तर आटून जाईल पूर्ण दूध. आणि हे आपल्या गंगाचं आणि वृंदाचं दूध आहे दोघींचं. इथून पुढं ना लय चुली पुढं बस वाटतं, कारण की आता थंडी चालू झाली ना, तर त्याच्यामुळे चुली पुढं बस वाटतं. आणि इथं मला सोबत मोत आहे, त्याचं कुठं लक्ष असतं काही काहीतरी बघतो, किडू बिंडकुळी वगैरे दिसली ना सारखं तिच्याकडे बघत राहतो.